कोकण शाहिर भूषण पुरस्कार सोहळा जो मागील अनेक वर्ष सोहळा प्रदान करण्यासाठी सन्माननीय माजी आमदार आणि या कलेतलेच एक कलाकार स्वतः शक्तीवाले म्हणून त्यांनी अनेक वर्ष पायात घुंगरू बांधून नाच केलेला आहे, असे आपले माजी आमदार सदानंदजी चव्हाण साहेब इथं उपस्थित आहेत. दोन हजार पंचवीस सालातला कोकण शाहिरी भूषण पुरस्कार या ठिकाणी आम्ही आता देणार आहोत आणि तुरा पंथातल्या शाहिराचा सन्मान करणार आहोत. आणि मी सन्माननीय गांधी साहेबांना विनंती करणार आहे, आपण आपल्या शुभ हस्ते तुरा पंथातले दोन हजार पंचवीस सालचे कोकण शाहिरी भूषण पुरस्कार प्राप्त शाहीर आहेत मंडणगड तालुक्यातले पालेगावचे शाहीर सखाराम गोपाळ माळी. मी त्यांना विनंती करतो आपण पुढे यावं. सन्माननीय गांधी साहेब, सन्माननीय चव्हाण साहेब, आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. या मंडणगड तालुका पालेगावाहून त्यांच्याबरोबर माळी साहेबांबरोबर आलेली जी सगळी मंडळी, मला वाटतं त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा आलेले आहेत, होय ना? माळी वहिनी जवळ असाल तर आपण कृपया विनंती आपण असे आपण या, कारण कुठल्याही पुरुषाच्या यशाच्या मागे अर्धांगिनीचा सुद्धा तितकाच मोठा वाटा असतो. शाहीर सखाराम गोपाळ माळी कोकण शाहिरी भूषण पुरस्कार प्राप्त तुरा पंथातले मंडणगड तालुका पालेगाव. या माळी भुवनवर आलेली सर्व मंडळी, माळी भुवांच्या अर्धांगिनी सुद्धा इथं आलेल्या आहेत. एखादा कलाकार किंवा एखादा माणूस तेव्हाच मोठा होतो जेव्हा पत्नीचं मोठं सहकार्य असतं. जावा जावा सगळी मंडळी आज आज पाले गावाहून आपल्या या जुन्या जाणत्या शाहिरासाठी बघा मंडणगडाहून जवळजवळ गाव इथं आलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. धन्यवाद, धन्यवाद माऊली. या सगळे खाली या. आपले सगळ्यांचे आभार मानावे तितके थोडे आहेत. तुम्ही सगळे मंडणगडून इथपर्यंत आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
कार्यक्रमाचे संयोजक हे खरोखर या कले कोकणाची कला आजपर्यंत जोपासली गेली आणि जोपासत असताना त्या कलेचे शाहीर हे शोधून काढण्याइतपत ज्यांनी या कोकणातील शाहिरांना या ठिकाणी येऊन यथोचित त्यांचा सत्कार केला, त्यांना कोकण भूषण पुरस्कार हे सादर केले, ते कलगीतुरा समाजोन्नती मंडळ चिपळूण या मंडळाचा मी या कोकणा आज या ठिकाणी ज्यांचं सत्कार आणि ज्यांना कोकण भूषण पुरस्कार जाहीर केला आणि प्रदान केला त्या सगळ्यांच्या वतीने मी या मंडळाचा सत्यशः ऋणी आहे.
सांगायचं झालं तर ही कला या कोकणामध्ये लोप पावत चाललेली होती आणि आहे. त्या कलेला राजाश्रय मिळाला पाहिजे अशा गोष्टी या सतत सातत्याने हे मंडळ शासनाकडे मांडत आहेत आणि म्हणून पुन्हा आणखी मी या मंडळाचा आणखी ऋणी आहे. मला बरंच काही बोलायचं होतं पण आता वेळ कमी आहे आणि म्हणून मी इथेच थांबतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद माळीबुवा.